पाहिजे म्हणजे मग तिथून पुढं करता येते ना.
आई, राजा उदय, उदय.
कोणत्या आईचं नाव घेतलं?
म्हणजे अंबाबाईचं.
हा, अंबाबाईच्या नावाने सांग
अंबाबाई आई राजा उदो होते.
आई राजा उदय उदय चालती मला.
बोल. हा, असं कसं नाव सांगितलं बरं आई?
घ्या.
आता मानतो आम्ही तुम्ही आई आहे.
चल पडते मला.
हा, फळ दे, फळ दे. हा ना, द्या आता.
आड स्वप्न पडलं ग मला काय, अंबाबाई लई झालं जीवात हाल. आड स्वप्न पडलं ग मला काय, अंबाबाई लई झालं जीवात हाल. हे स्वप्न पडलंय ग मला काय, अंबाबाई लई झालं जीवात हाल. स्वप्न पडलंय ग मला काय, अंबाबाई लई झालं जीवात हाल.
आई, आता काय? आई, आता याचा पुढचा मार्ग काय ते सांगा म्हणजे आम्हाला करायला सांगा. काय कराय? हा हा, मग ते निवारण करायसाठी सांगा काय
लय संकट आहे.
सगळं करू आई, तू सांग काय फक्त.
करायचंय. सांगा काय निवारण करायचंय, मग आम्ही करू. हा, मोठ्याने बोला.
हा, किती वेळ काय?
आई, किती संकट आहे माहिती ना घरात?
एक तास कुठं ती?
आंधळी आया गो.
कोणाचा
बर, मग अजून काय करायचं सांगा म्हणजे कधी डोळे उघडतील ते सांगा
मग कधी डोळे उघडतीस?
अगं मी आंधळीच आहे ग,
मग.
आम्ही नगरमध्ये एक तास किती
म्हणून मला काय त्रास होतोय मला समजत नाही.
हा, मग काय करायचं ते तर सांगा ना मग. काय करावं मग ते करू.
सांग कधी काय करायचं कार्यक्रम सांग तुझा.
हा हा,
अगं
कधी घरात येणार ते तर तुला माहिती असेल ना.
काय 3,500 रुपये दिले.
मग ते करायला येतं ना मग.
तू आंधळी म्हणल्यावर आई आम्ही काय करायचं सांग.
विचारा तुम्ही तरी किती मग?
हा आई, काय करायचंय काय नाही आम्हाला पुढचा मार्ग करायला येतोय मग.
3 3,500 हजार तुझं. हा,
आई, तू म्हणती मला दिसत नाही, आंधळी आहे, मग आम्ही लेकरांनी काय करायचं ग सांग.
अगं तो म्हणून मग काय अर्थ
माझं कधी
त्यांनी मला की एक दीड तासाची घेते, 3 3,500 रुपये घेतात
माझं डोळाच उघडे ना तिथं काय करू मी?
कसं काय डोळे उघडणार सांग, मी उघडते डोळे.
मग डोळे डोळे उघडायसाठी.
तुमची अपेक्षा किती असेल
काय करायचं सांग.
3 पर्यंत डन कर मग तीन अडीच.
तू घरात त्यांचा आनंद कर लगेच.
हा,
गे त्रास मला.
आता रस्ता आहे दिसतोय आम्हाला बी, पण ते काय मार्ग आहे पुढचा ते सांगा म्हणजे आम्हाला करायला
आरती आली चांगली
ते करता येईल ना मग डोळे डोळे उघडायला.
हं?
एक तास
हो.
हा,
म्हणजे 3,000
सांगा लवकर म्हणजे तुमचा त्रास
हम्म.
अर्जंट आहे म्हणलं माझी
निघून जाईल. तुमचं घरातलं चांगलं चांगलं होऊ द्यावा, तुमच्या पोट पिकू द्यावा, घरात आनंद येईल मग.
तुला आलो इथं सध्या 2 अडीच.
आई
कुठे काय झालं?
एखादा नवस तुमच्या घरात येईल चांगला.
तू सांग, तू पहिलं घरात येते का पहिले लेकरू देतीस सांग. तू लेकरू देतीस का घरात येतीस आता बोल.
इतके दिवस झालं बघ तू कोडं सांगितलं नाही, आता इथं सांगितलं का नाही कोडं महाकालीपाशी? मग सांग.
मी बी लय दिवस झालं भुकेसले का.
हा मग सांग, मग काय पाहिजेत मग? बघ काय पाहिजे सांग आई.
लय भुकेसले पण माझं कोणच
अगं सांग काय करायचंय आई, थोडं थोडं सगळं करून तुला देऊ.
करू ना मग. हा सांग मग काय करायचं आई?
तुला माहिती ना आई तुझे लेकरं गरीब आहेत म्हणून, मग सगळं थोडं थोडं देऊन आम्ही तुझा आनंद करून तुला घरात आणू. आई तुझ्या जीवाला त्रास करू नको आई, ना तुझ्या लेकराच्या नको करू, आम्ही आणू तुला घरात, तू लेकरू दे.
हाय का तुझ्या घरात पाळणा हालतोय ग.
मग पहिलं लेकरू दे तर तुला घरात आणते.
हा मग लेकरू द्या.
पण मी बी लय भुकेसले बघ.
करू आई साहेब करते, पण त्यांना निदान मार्ग तरी सांगा ना
करू.
हा.
काहीतरी.
मार्ग सांगा, मार्ग काय तर.
आई सांग कसं करायचं, कधी आणायचं काय तू सांग बरं.
एक 15-20 मिनिटं लागेल तरी.
तू सांग मग जे आजी.
पण त्यांचं एक तुला आई मागणं आहे. आता तू जर असं के तो हाय भुकेली ते आम्हाला पण कळतंय, पण त्यांना मार्ग सांग तुला काय आहे ती.
आजचा का? पण काय क्लबला गेलाय काय, कसं काय? बरं चालतं. किती आता? हा एक तास भरात येईल मी.
हा
हा हा.
काय पाहिजे विचार ना.
लगेच 15-20 मिनिटात येतो.
काय पाहिजे मग तू आई?
भूक लागली तर काय?
भूक लागली तर काय पाहिजे?
आल्यावर
माझं करावंच लागतंय ग.
हा बरं करू ना मग आई, करू आम्ही. आमच्या घरात आनंद होते.
करते ना आई साहेब.
आई सगळं करणं थोडं थोडं घेऊन तुझा मी कार्यक्रम करायला लावते. तू माझ्या दारात आलीस ना आई, महाकालीपाशी आलीस का नाही? बघ तू कोडं पण सांगितलं, सगळं तुझं होतंय लवकर, पण तू वर्षाच्या आत पाळणा हलव.
गय, हाय गय तुझ्या घरात पाळणा हालतोय.
हा मग तुला मी आणते.
हा मग काय करायचं काय पण मग पण काय मग कसे डोळे उघडतील, कसे उघडतील डोळे मग? त्यातला मार्ग तर पाहिजे ना मला.
हाय राधा उद उद.
काय सांगितलंच नाही ना, काय करायचं पुढचं
असं काय?
त्यांना त्रास होतो. सांगितलं.
करणारच नाही आम्ही.
बंद बंद आहेत तरी आवाज.